नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये जमा, यादी पहा. तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया येथे आपण सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी 4000 रुपयांच्या बँक खात्याशी संबंधित माहिती तुम्ही गावानिहाय यादी तुमचे नाव तपासून शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी, उजवण्यासाठी, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी अनेक योजना राबवण्यात येते. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारची PM किसान योजना हे त्याचे उदाहरण आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने नमो किसान महासन्मान निधी योजना सुरू केली. तर मित्रांनो, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये अतिरिक्त योगदान देण्यास सांगितले जाते. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या शेतकऱ्यांना मोदी देणार मोठी भेट. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर. याचा अर्थ शेतकऱ्यांना केंद्राच्या योजनेतून 6000 रुपये आणि महाराष्ट्र शासनाकडून 6000 रुपये म्हणजे सर्व मिळून 12,000 रुपये हे वर्षाला मिळणार. तर मित्रांनो, 1.5 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार असून महाराष्ट्र सरकारने 6900 कोटी रुपये बजेट ठेवले आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे शेती जमीन, बँक खात्याचा तपशील, आधार कार्ड आणि खात्याशी आधार कार्ड लिंक यासाठी सारखी आवश्यक कागदपत्रे असणे आवश्यक आहे. यासोबतच अर्जदाराने कृषी विभागाकडे नोंदणी करणे आवश्यक पण आहे. तर मित्रांनो, या संदर्भात नवा शासन निर्णय घेण्यात आला असून या शासन निर्णयात दिलेल्या माहितीनुसार पुढील तारखेच्या दरम्यान बँक खात्यात पैसे जमा करण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो, दिलेल्या माहितीसाठी यादीनुसार नमो शेतकरी योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात पण झालेली आहे. तर मित्रांनो, आता या महिन्यात केवळ तुम्हाला पैसेच नाही तर तुम्हाला लॉटरी पण लागणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या नमो शेतकरी योजनेचा पाचव्या हप्त्याचा लाभ घ्या. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.